तो मी पंजाब टक्के सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच पाऊस पडणार आहे आणि मी आहे आमच्या शिरो तालुक्यातल्या दुधना धरणावर आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरू तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार आहे वरून राजा रजे होणार आहे म्हणून हा अंधर लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे जाणार आहे म्हणून हा अधल लक्षात घेता माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाठल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे नंतर परत परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक जून एक दोन जू, तीन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोर्डं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मेला मात्र ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात राज्यात दररोज वेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक निश्चित दिला जाईल